अनेक आयुर्वेदिक औषधं तुम्हाला माहिती आहेत का? त्यांची नावं माहिती आहेत का? किंवा ती तुम्ही पाहिलेली आहेत का? असे अनेक प्रश्न घेऊन आज मी खास तुमच्यासमोर आलेली आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी दहा ते पंधरा गुंठ्यामध्ये तयार केलेलं जंगल आणि खास येथे असलेल्या सर्व दीडशेपेक्षा अधिक असलेले सर्व आयुर्वेदिक औषधं वनस्पती. चला मग माझ्याबरोबर खास मी तुम्हाला आज या जंगलामध्ये घेऊन आलेले आहे. हे जंगल आहे पण तेथे वाघ नाहीत हं. येथे आहेत खूप छान छान अशा वनस्पती, फळे, फुले आणि बरंच काही. चला तर मग माझ्याबरोबर. हा कोणत्या जातीचा आहे आंबा?
मलगोबा.
तर ह्या सगळे आपण जितके दीडशेपेक्षा जास्त अशी वनस्पती, औषधी वनस्पती आपण पाहिल्या, त्यांची बियाणं इथे तयार केलेली आहेत.
हा सगळं.
खास व्हिडिओ घेऊन येते तुमच्यासाठी. आपल्या चॅनलवर जोडून राहा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा.